अरे मंडळी, मी विद्या देशमाने तुमचं स्वागत करते माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मी मजेत आहे, तुम्ही मजेत असाल. असं रविवारची म्हणजे रविवारची सुट्टी संपून सोमवार म्हणजे नवीन आठवडा सुरू झालेला आहे. नवीन आठवड्याच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. सगळ्यांचे दिवस, सगळ्यांचा दिवस सुखाचा, समाधानाचा आणि मस्तच आरोग्याचा वगैरे जाऊयात, जाऊ देत तुमचा. मीही सध्याला मजेत आहेत. माझे पाय वगैरे दुखायचे राहिलेले आहेत सध्याला. आता आत्तापर्यंत तर फक्त वॉकिंग वगैरे केलेले आहे, पण आता इथून पुढं मी एक्सरसाइजला स्टार्ट करणार आहे आणि मग बघूयात एक्सरसाइज केल्याच्यानंतर. आज माझं तिसरं इंजेक्शन आहे. दोन इंजेक्शन मी घेतलेले आहेत पूर्ण. आता आज तिसरं इंजेक्शन आहे. आता तिसरं इंजेक्शन झाल्याच्यानंतर मग आता कितपत फरक पडतोय ते आपण बघूयात. म्हणजे मी तर तसं ठरवलं होतं की आता नकोच म्हटलं होतं हे इंजेक्शन पूर्ण करायला, काय फरक पडतोय नाही पडतोय. पण तिथं बरेचसे जे लोक होते ना, त्यांनी मला सांगितलं की शंभर टक्के या डॉक्टरांचा फरक पडतोय, तुम्ही इंजेक्शनचा कोर्स पूर्ण करून घ्या. तर आता आज मी दुसरं तिसरं इंजेक्शन घेणार आहेत आणि बऱ्यापैकी माझे पाय वगैरे दुखायचे राहिलेले आहेत. आणि दुसरं सांगायचं म्हटलं तर व्हिटॅमिन डी डी थ्री आणि काय बी ट्वेल्व जी कमी आहे ना, त्यासाठी सकाळी उन्हात, कोवळ्या उन्हात बसणं महत्त्वाचं आहे. त्यानंतर आ गई बाई पिच पिच में, जा जल्दी.
सब्जी लेना है.
हाँ जाना, मेथी लेके आओ एक.
मेथी लेके आया मैं तो मशीन में लहसुन है कि नहीं उसके पास?
हाँ देखो, मेथी लेके आओ बरा क्या.
वही तो लेके आऊँ.
हाँ याद से लेके आओ मेथी, पालक, मेथी तो लेके आओ. मेरा बहुत मन कर रहा है. तर भाजीवाला आला, मी नाही जाणार. कचरेवाली पण नाही आली अजून, त्यामुळं कचरेवाल्याला कचरेवाले आल्यावर कचरा पण टाकायचा आहे. तर काय बोलत होतो आपण? व्हिटॅमिन डी आणि व्हिटॅमिन डी थ्री आणि आता काय बोलते ते नाव येत नाही माझ्या तोंडात, बी ट्वेल्वची कमी आहे ना, त्यासाठी उन्हात पंधरा मिनटं सकाळच्या कोवळ्या उन्हात. आत्ताचं जरा जास्त डार्क ऊन आहे त्यामुळे त्यात नाही, पण सकाळच्या कोवळ्या उन्हात थांबायचं आणि जवस, तीळ या गोष्टी आहेत त्या गोष्टी खायच्या. त्यासोबत पनीर. आता रोज रोज पनीर आणायला तर काही परवडत नाही, परवडत नाही म्हणलं म्हणालं तरी चालेल. शंभर रुपयाचं अडीचशे ग्रॅम पनीर आहे. मग मी पनीरपेक्षा सोयाबीनची भाजी खाणं जास्तीत जास्त मला आवडतं पण आणि फायदेमंद पण आहे. तेवढंच प्रोटीन आहे पनीर, जेवढं अंड्यात आहे तेवढं पनीरमध्ये आहे, जेवढं पनीरमध्ये आहे तेवढं सोयाबीनमध्ये आहे. मग आपलं मिडल क्लास लोकांचं आपलं पनीरच म्हणून आपण सोयाबीन चालूया. तर खूप साऱ्या कमेंट्स होत्या मला यूट्यूबला की मी विभूती का लावते, म्हणजे मी विभूती लावते अशी कपाळाला. आता मी तुम्हाला लावून दाखवेल नंतर. तर ही विभूती आहे ना, एक मिनिट. आता ही विभूती आहे आमच्या सासूबाईंनी शनिवार श शनी शिंगणापूरवरून आणलेली आहे ही विभूती. आणि पूजा केल्याच्या नंतर दर सोमवारी असं काही नाही, पण दरच रोज मी ही विभूती कपाळाला लावते. आता ही क अगदी अशी घ्यायची आणि महादेवाला पण लावायची. महादेवाला लावल्याच्या नंतर आपल्याला अशी लावायची ही विभूती. आमची आजी लावायची, माझी आई लावती, माझी आजी आणि आई तर अगदी अंगभर लावतात सगळीकडं.
म्हणजे ऑलमोस्ट सगळीकडेच लावतात त्या, इथं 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 मानेवर, हातावर आणि लावायचे. तर लिंगायत आहात का अशी मला कमेंट होती की तुम्ही लिंगायत आहात का? तर आम्ही लिंगायत नाव नाही आहोत. आमच्या जातीमध्ये तीन दोन जाती आहेत, एक तिळवण तेली आहे आणि एक लिंगायत तेली आहे. आता लिंगायत तेलीमध्ये फरक म्हणायचं म्हणलं ना तर ते लोक नॉनव्हेज खात नाहीत. आता ब्राह्मणामध्ये सुद्धा नॉनव्हेज खायला लागलेत लोक, असं मी ऐकले, मला माहीत नाही, मी बघितलेलं नाही आहे. खूप सारे लोक खातात, मी ऐकलेलं आहे, ऐकलेलं आहे, मी पाहिलेलं नाही आहे, पण कानावर विश्वास ठेवायचा की नाही आपण ठरवायचं आहे. खूप सारे लोक खातात असं ऐकले, पण ते लिंगायत लोक खात नाहीत नॉनव्हेज, पण आता त्यांच्यात पण खायला लागलेत असं ऐकलेलं आहे, माहीत नाही. कारण बऱ्याच डॉक्टरांकडे गेलं की डॉक्टर लोक असं सल्ला देतात की डेफिस काय ते तुम्हाला कमतरता आहे, डेफिशियन्सी आहे काय डेफिशियन्सी आहे, मग तुम्ही नॉनव्हेज खायला सुरुवात करा. मग काही लोक आरोग्याला घाबरून खायला सुरुवात करतात की नॉनव्हेज खाल्लं की मग ती कमतरता भरून निघेल आणि मग आपले म्हणजे जे कमतरता आहे शरीरातली ती भरून निघेल म्हणून खायला सुरुवात करतात. तर त्यांच्यामध्ये खात नाही, त्यांच्यामध्ये खात नाहीत लिंगायत तेलीमध्ये. आणि लिंगायत तेली जी लोकं आहेत ती म्हणजे त्यांच्यात मेल्यावर म्हणे पुरतात, आमच्यात आमच्यात जाळतात लिंगायत. आम्ही तिळवण तेली आहोत आणि त्यांच्यात पुरतात, आमच्यात जाळतात. फरक असा आहे, त्यांच्यात लग्नामध्ये काही लिंग देतात वाटतं आणि तो लिंग असा गळ्यामध्ये महादेवाचा लिंग असतो, मी पाहिलेलं नाही आहे, पण माझ्या एका चुलत आजीकडे होता तो, त्यावेळेला कुर क्युरिओसिटी म्हणून ते उघडून बघितला होता. तर त्याच्यात लिंग असतो, त्याला खूप म पथ्य असतं, सोवळं असतं त्याच्यासाठी भरपूर सारं, त्यामुळे ते सगळ्यांना जमल असं नाही. आमच्यात तर ते नसतं, आम्ही तिळवण तेली आहात आहोत म्हणून आमच्यात बेसिक. आता आमच्यात आम्ही नॉनव्हेज खात नाही याचं कारण माझी आई खात नाही, माझी आजी खात नव्हती म्हणून आम्ही खात नाही. क्या लेके आए? नहीं है मेथी, नहीं है,
मैं लहसुन नहीं, लहसुन लेने की लहसुन
लहसुन बहुत महंगा है बाबा.
तो महंगा है तो खाना ही पड़ेगा ना. अभी तो एक मैं शाम को मेरे पति लेके आएंगे, है क्या?
हाँ हाँ जाओ तुम जाओ, मेरा वीडियो होने के बाद देती, आवाज़ देती तुमको.
है क्या?
हाँ है देती.
वो सौ रुपये की सब्जी दो.
हाँ फिर महंगी तो है, क्या करेंगे. तो तर आपला व्हिडिओ इथंच काय होता. हां, तर ते त्यांच्यामध्ये लिंगायत तेलीमध्ये नॉनव्हेज खात नाहीत आणि आम्ही का खात नाही याचं कारण आमची मला वाटतं की माझी आई मावशा कोणच खात नाही, माझ्या आजीने खाल्लं नाही म्हणून आम्ही नॉनव्हेज खात नाही. आणि मला जसं कळते म्हणजे लहानपणीचं मला माहीत नाही, पण आम्ही नॉनव्हेज खाल्लंच नाही आहे कधी. आणि मेन म्हणजे आम्हाला शेजार होता गुजरातचा, त्यामुळे आमची फ्रेंडशिप इतकी तगडी होती की त्यांच्यामुळं आम्ही नॉनव्हेज खाल्लं नाही असंही म्हणलं तरी चालेल. त्यांच्या गुजरातच्या लोकांना अहिंसा परमो धर्म असं म्हणतात ना, मग त्यांच्यात आमचं इतकं फ्रेंडशिप, इतकी मैत्री, इतकं आमच्या आईचं आणि त्यांचं म्हणजे इतकं आमचं त्यांचं छान रिलेशन होतं ना, त्यामुळेही आम्ही नॉनव्हेज खाल्लं नाही असं आम्ही मी म्हणू शकते. आणि विभूती सगळेजण लावू शकतात, तुम्ही लावू शकता, आम्ही लावू शकतो. फक्त विभूती लावायचं एवढंच आहे की तुम्ही नॉनव्हेज नाही खाल्लं पाहिजे, बाकी काय नाही. तर काही लोक आदल्या दिवशी खात्यात आणि दुसऱ्या दिवशी देवपूजा करत बसतात, हेही असतं, त्याच्याबद्दल आपल्याला काही म्हणणं नाही आहे. पण जेवढं शास्त्रशुद्ध आहे तेवढं केलं तरी चालतं. मी असं काही रोज देवपूजा केलीच पाहिजे, एक दिवस शिवम करतो, एक दिवस मी करते. रोज देवपूजा माझ्याच्यानी म्हणजे होती, पण इतकी अशी सागर संगीत होत नाही. एक दिवस शिवम करतो, एक दिवस मी करतो. आम्ही दोघांनी ठरवलेलं आहे की सॅटर्डे संडे तर शिवमकडेच असती, मग सोमवारपासून स्टार्ट टू एंड शुक्रवारपर्यंत माझ्याकडे देवपूजा असती. आणि बाकीचं काय शिवम करायला लागलं तर त्याला हेल्प मीच करते. त्यामुळं आमच्या म्हणजे आम लिंगायत, तुम्ही लिंगायत आहात का असं तर नाही आहे, आम्ही लिंगायत नाव नाही आहोत, आम्ही तिळवण तेली आहोत. पण आमच्यात नॉनव्हेज खात नाहीत, म्हणजे माझ्या आजी वगैरे खात नव्हती म्हणून आम्ही खात नाही, बाकी असं काही नाही आहे. आणि बाकीचं काही बाकीच्या सगळ्या कमेंटचं म्हणाल तर काही कमेंट चांगल्याही आहेत, काही वाईटही आहेत. वाईट कमेंट म्हटलं तर ज्या माझ्या ज्या कॅप्शनविषयी भरपूर साऱ्या आहेत त्याचं मी काय एवढं मनावर घेत नाही आहे. म्हणजे दुसऱ्यांबद्दल आहेत, मला कोणाचं नाव घ्यायचं नाही माझ्या ब्लॉगमध्ये, अगदी माझ्या घरच्यांच्या लोकांचंही कोणाचं नाव घ्यायचं नाही आहे. फक्त मी, माझा मुलगा, माझा नवरा एवढं इथपर्यंतच मला फक्त सीमित राहायचे. बाकीच्या ज्या कमेंट्स होत्या त्या मी काल डिलीट केलेल्या आहेत, ज्या ज्यावर मला व्हिडिओ बनवायचा नाही आहे. त्यामुळं तुम्ही दुसऱ्यांविषयी जे म्हणजे माझ्याशी निगडीत आहेत, माझेच आहेत ते, पण त्यांच्याविषयी बिलकुल कमेंट करू नका. मला बिलकुल आवडत नाही त्यांच्याबद्दल, मला कुणाबद्दलही बोलायचं नाही आहे. आणि मी चांगलं जरी बोलले ना त्याचा इम्पॅक्ट वाईटच पडतो आहे, त्यामुळे मला आता कुणाबद्दलच काही बोलायची इच्छा नाही आहे. आता फक्त मी आणि हे आणि शिवम ह्याच्याबद्दलच तुम्ही कमेंट करा. हां, आता ही विचारलेला विषय चांगला आहे की तुम्ही लिंगायत आहात का, तर आम्ही लिंगायत नाव नाही आहोत, आम्ही नॉनव्हेज खात नाही. आणि तुम्ही खात असाल तर त्याच्याबद्दल मला काही म्हणणं नाही आहे. माझ्या मुलांनीही खाल्लेलं आहे पहिलं, तेही माझ्या मैत्रिणीमुळं वगैरे खाल्लेलं आहे. आणि माझ्या मिस्टरांनी तर माझ्यासमोर खाल्लेलं मला माहीत नाही, त्यांनी त्यांच्या लहानपणी खाल्लेलं आहे, मला त्याच्याबद्दल काही माहीत नाही आहे. पण माझ्यासमोर म्हणजे आमचं लग्न झाल्यास त्यांनी माझ्यासमोर बसून असं कधी नॉनव्हेज खाल्लेलं नाही आहे, त्यामुळं तेही माझ्या दृष्टीने ते इतके इतके चांगले आहेत, नॉनव्हेज खात नाहीत म्हणून. आणि दुसरं तर काही अजून विषय नाही. आणि खरं तुम्ही वृंदावनला एकदा जाऊन या. वृंदावनला गेलं ना की हे असले जे मनात विचार येतात ना ते सगळे निघून जातात. फक्त जे काय आहे ना ते सगळं देव आहे आणि सगळं शांतता आहे, असं फक्त असं इतकं भारी वाटतं वृंदावनला. असं एवढे दिवस झालं, दीड महिना म्हणजे दीड महिना होऊन गेला आम्ही वृंदावनवरून आलेलो, पण अजून असं वाटतंय की तिथं कोणा कोणी पण गेलेला व्हिडिओ पाहिला तरी असं वाटतं की आपण तिथंच आहोत.
इतकं तिथं जावंसं वाटतं अजून परत एकदा. पण बावीसशे किलोमीटर जाणं शक्य नाही आहे सारखं. पण माझ्या शिवमची इच्छा आहे की जायची परत एकदा, तर परमेश्वराने आम्हाला बळ दिलं तर परत एकदा नक्कीच जाऊ आम्ही. आणि <laughs> काल जगनाडे महाराजांची पुण्यतिथी होती. सुदुमऱ्याला खूप मोठा कार्यक्रम असतो, पण मी तर कधी सुदुमऱ्याला गेले नाही आहे. आता काल मुख्यमंत्री आपले देवेंद्र फडणवीस, आपले मोदी मोदीजी, त्यांनी सगळ्यांनी जगनाडे महाराजांची पुण्यतिथी साजरी केली. आणि मोदीजी आमच्या जातीचे आहेत मेन म्हणजे. <laughs> आता अजून जातीच्या चांगल्या आपल्या लोकांचा आपल्याला फायदा व्हाय नाही तर मोदीजींचा काय बरं फायदा व्हायचा आपल्याला. पण एक सन्मान म्हणून सांगायला गेलं तर मोदीजी आमच्या कास्टचे आहेत, एवढंच. बाकी आपल्या जातीतल्या चांगल्या लोकांचा आपल्याला झाला का फायदा सांगा बरं कोणाचा? उलट झाले तर तोटेच होतात गेल्या मुर्द्यांची, <laughs> पण फायदा काही होत नाही. खरंच खरंच कोणाचा काही फायदा होत नाही. लोकांचा फायदा व्हावा अशी आपली भावनाही नाही आहे. आपल्याला फक्त कष्ट करायला बळ द्यावं परमेश्वराने आणि त्या कष्टाला यशाला यशाची जोड द्यावी. बाकी हे तर आयुष्य आहे, सगळ्यांना चालणारे छोटे मोठे प्रॉब्लेम, छोटे मोठे अडचणी. देवाला चुकलं नाही तर आपण माणसं आहोत. आपल्या सगळ्यांपुढं आदर्श ठेवायचा म्हणून देवाने रामाचा अवतार घेतला आणि त्याच्यामध्ये इतकं सारं हे केलं. कैकेयीला सुद्धा प्रवृत्त करणारे रामच होते की आई तू माझ्यासाठी चौदा वर्षाचा वनवास माग. जे दोन मनं असतात ना आपल्या मनामध्ये, एक चांगलं असतं आणि एक वाईट असतं, तर कैकेयीच्या मनात मला चौदा वर्षाचा वनवास दे म्हणणारे रामच आहेत की त्यांनीच सांगितलं की तू मला चौदा वर्षाचा वनवास दे, म्हणजे मग मी इतकं सारं भोगून येतो आणि हे भोगल्याच्या नंतर मग लोकांना रामायण कळेल आणि रामायणाबद्दलची म्हणजे भाऊ कसा असतो, बहीण कशी, भाऊ बहीण तर नव्हती रामायणामध्ये, पण भाऊ कसा असतो म्हणजे भरताचंही तितकंच योगदान आहे, लक्ष्मणाचं तितकंच योगदान आहे. म्हणून रामाने इतकं सगळं सोसलं, इतकं सारं रामायण आपल्यासाठी ते आदर्श स्थापन करण्यासाठी केलं. आमच्या माहेरी रामायण बसले असं रोज सकाळी वाटतं की रोज रामायण सकाळी पोरं तीन वाजता उठतायत सकाळी, आणि सकाळी उठून रामफेरी करतायत सगळेजण, आणि सकाळी आरती असती, संध्याकाळी रामायण असतं. मला प्रचंड असं असं वाटतं की मी कधी जाते कुंभारगावला आणि कधी ते रामायण पाहते असं झालं आहे मला. आणि मेन म्हणजे आता पहिलं अकरा तारखेला लग्न आहे ल ल रामसीतेचं, आणि नंतर दुसऱ्या दिवशी जेवण आहे, म्हणजे बाल काही ते कांड असतं, कांड म्हणतात ते कांड आहे, ते कांडाला जायची माझी खूप इच्छा आहे. पण आता मी अजून यांना विचारलेलं नाही आहे. आणि ह्यांना म्हणजे ह्यांना विचारण्यापेक्षा शिवमला येणं महत्त्वाचं, शिवम येतोय की नाही, मग जेवणाची थोडी पंचायत होती म्हणून मग जायचं थोडं अवघड आहे. तर सांगण्याचं तात्पर्य एवढंच होतं, त्यासाठी मी एवढा सारा मोठा व्हिडिओ बनवला. पण चला, तुम्हाला माझे विचारच ऐकायला भेटतील, बाकी काय वाईट तर काही ह्याच्यातून काही नाही आहे. तर आम्ही लिंगायत तेली नावे आहोत, आम्ही तिळवण तेली आहोत, आणि नॉनव्हेज तुम्ही खाताय तर तुम्ही खाऊ शकता, माझं काही मी नाही खाऊ शकत. चला तर राम राम.
यातून शिकण्यासारखं काय नाही आहे. म्हणजे यूट्यूबला म्हणायला गेलं तर शिकण्यास शिकण्यासारख्या गोष्टी शिकवल्या पाहिजेत, जे आपण छोट्या छोट्या ब्लॉगमध्ये टाकतोच आहोत. पण बाकीचं हे मोठ्या ब्लॉगमध्ये म्हटलं तर मी तुम्हाला माझ्याबद्दलच आज माहिती सांगितलेली आहे. आणि आता माझे पाय बऱ्यापैकी दुखायचे राहिलेले आहेत. माझीच मला नजर न लागावं म्हणून मी टिक्का लावून घेते. <laughs> चला तर व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करा आणि <laughs> शेअर करा. सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सपोर्ट करा. बाय, राम राम. चला, जय संताजी.